In audio.
Police station येथे दिनांक 2 रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहे आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय होती?
आरोपी हा ज्युव्हेनाईल पासून असतानापासूनच याच्यावर गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे. हा
सर, मी काय होतं, फेब्रुवारीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, एवढा थोडासा डिले काय झाला पकडण्यात?
तपास करायला वेळ लागतो. CCTV, बाकीचे फुटेजेस, बाकी सगळं तपास करून वेळ लागतो त्याला.
सर, कोपर खैरण्याला याच्यावर जेवढे
असं सांगता येत नसतं. शहरी भाग आहे, कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं कुठलाही आरोपी कुठेही जाऊ शकतो. पण बरेचसे गुन्हे असे करणारे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात.